शिरसाट यांनी संभाजीनगरमध्ये सदुसष्ट कोटी किमतीमध्ये एक हॉटेल विकत घेतलंय. शिरसाट यांनी त्यांच्या मुलाच्या नावावर ते हॉटेल घेतलेलं आहे. शिरसाट यांच्या मुलाच्या लग्नाच्या बातम्या ताज्या असतानाच या हॉटेलचा सौदा समोर आल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्यात. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर पुन्हा एकदा गंभीर आरोप करण्यात आला आहे आणि हा आरोप केला आहे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी. छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन रोडवर वेदांत हॉटेल म्हणजेच आत्ताची वीट्स हॉटेल हे हॉटेल संजय शिरसाट यांच्या मुलाने चौसष्ट कोटी रुपयात खरेदी केल्याचा आरोप जो आहे तर संजय राऊत यांनी केला आहे. आज सकाळी पत्रकार परिषद घेत संजय राऊत यांनी हे गंभीर आरोप केले. या आरोपासोबत त्यांनी अनेक गोष्टींचे खुलासे देखील करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यात ही सगळी हॉटेल जी आहे ही हॉटेल संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांनी खरेदी केल्याचा आरोप जो आहे तर संजय राऊत यांनी केलेला आहे आणि त्यांनी या आरोप करताना काही प्रश्न देखील उपस्थित केलेले आहे. एका मंत्र्याच्या मुलाकडे एवढे पैसे कुठून येतात असा प्रश्न जो आहे तर संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. यासोबतच ही हॉटेल खरेदी करण्यासाठी मूळ किमतीपेक्षा कमी पैशांमध्ये हा टेंडर काढण्यात आला आणि हा टेंडर भरण्यासाठी किंवा ही प्रक्रिया राबवण्यासाठी बेकायदेशीरपणे सगळी प्रक्रिया राबवली गेली असा देखील आरोप संजय राऊत यांनी शिरसाट यांचा मुलगा सिद्धांतवर केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या आरोपानंतर आता नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. संजय शिरसाट जे सामाजिक न्याय मंत्री आहेत त्यांच्यावर आणि त्यांच्या मुलावर हे सगळे गंभीर आरोप केलेले आहे. त्यामुळे आता हे सगळे आरोप कितपत खरे आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार ही जी हॉटेल आहे ती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन भागावर आहे आणि सातव्यांदा या हॉटेलची लिलाव प्रक्रिया पार पडलेली आहे, ज्यात सत्तेचाळीस कोटी छप्पन हजार रुपयांमध्ये जे आहे तर हॉटेलचं जे ही जी हॉटेल आहे ती घेण्यात आल्याचं जे आहे तर बोललं जात आहे. आणि सोबतच या सतरा कोटी ब्याऐंशी लाख रुपयांमध्ये या कंपनीची सगळी जी आहे तर लॉनसाठी बोली लावण्यात आली. त्यामुळे एकूण चौसष्ट कोटी ब्याऐंशी लाख रुपयात या हॉटेलचा लिलाव प्रक्रिया राबवली गेल्याची माहिती देखील मिळते. त्यामुळे संजय शिरसाट यांच्यावर संजय राऊत यांनी केलेले आरोप कितपत खरं आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आपण बघतोय कालपासून वेगवेगळ्या पद्धतीने संजय शिरसाट यांच्यावर आरोप होत असतानाच आता नवीन आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे आणि हे गंभीर आरोप केलेले आहे. त्यामुळे एका आमदाराच्या मुलाकडे एवढा पैसा कुठून येतो हा प्रश्न देखील संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे या आरोपावर आता संजय शिरसाट यांची काय प्रतिक्रिया असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.